नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण GKचे 50 प्रश्न बघणार आहोत, जे येणारे पोलीस भरती आहे त्यासाठी तुम्हाला खूप महत्त्वाचे ठरतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस दलातील पहिल्या महिला IPS अधिकारी कोण होत्या? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 मीरा बोरवणकर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2 आहे, भारताच्या पहिल्या उपग्रहाचे नाव काय होते? उत्तर ऑप्शन क्रमांक 2 आर्यभट्ट. प्रश्न क्रमांक 3 आहे, पहिली पंचवार्षिक योजना केव्हा सुरू झाली होती? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 1 एप्रिल 1951. प्रश्न क्रमांक 4 आहे, गोवा राज्याचे उच्च न्यायालय कोठे आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 मुंबई. प्रश्न क्रमांक 5 आहे, मधुमेह हा विकार कोणत्या अवयवाच्या बिघाडामुळे होतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 स्वादुपिंड. प्रश्न क्रमांक 6 आहे, संभाजी महाराजांचे समाधीस्थान कोठे आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 वढू बुद्रुक. प्रश्न क्रमांक 7 आहे, सिक्कीम राज्याची राजधानी कोणती आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 गंगटोक. प्रश्न क्रमांक 8 आहे, चेकमेट ही संज्ञा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 बुद्धिबळ. प्रश्न क्रमांक 8 आहे, डेसिबल ही संज्ञा कशाशी निगडीत आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 ध्वनीची तीव्रता. ध्वनीची तीव्रता ही मित्रांनो डेसिबलमध्ये मोजली जाते. प्रश्न क्रमांक 9 आहे, सॉरी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 10 आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या बँकेचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 मुंबई. प्रश्न क्रमांक 11 आहे, खालीलपैकी कोणते रसायन हे रसायनाचा राजा म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 H2SO4, यालाच सल्फ्युरिक ॲसिड असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 12 आहे, खालीलपैकी सस्तन पक्षी कोणता आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 वटवाघूळ. प्रश्न क्रमांक 13 आहे, अनुवंशिकता कोणत्या गुणसूत्राद्वारे सूचित होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 DNA. प्रश्न क्रमांक 14 आहे, पाकव्याप्त काश्मीरची राजधानी कोठे आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 4 मुझफ्फराबाद. प्रश्न क्रमांक 15 आहे, कार्ला हे प्रसिद्ध गुफा मंदिर कोणत्या जिल्ह्यात येते? उत्तर ऑप्शन क्रमांक 1 पुणे.
प्रश्न क्रमांक 16 आहे, मेषमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे छत्रपती संभाजीनगर, ऑप्शन क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 17 आहे, पाकिस्तानमधील लाहोर हे शहर कोणत्या नदीकाठावर वसलेले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, रावी नदी. प्रश्न क्रमांक 18 आहे, गोदावरी नदी ज्या ठिकाणी समुद्राला जाऊन मिळते ते ठिकाण कोणते आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 1, राजमहेंद्री. प्रश्न क्रमांक 9 आहे, लोकसभेत धनविधेयक मांडताना कोणाची परवानगी आवश्यक असते? उत्तर ऑप्शन क्रमांक 2, राष्ट्रपतींची. प्रश्न क्रमांक 20 आहे, राज्यपाल आपला राजीनामा कोणाकडे देतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, राष्ट्रपती. आणि उपराष्ट्रपती पण राष्ट्रपतींकडेच आपला राजीनामा देतात. प्रश्न क्रमांक 21 आहे, नीती आयोग म्हणजे काय? मित्रांनो, याचा फुल फॉर्म आपल्याला सांगायचा आहे. ऑप्शन क्रमांक 1 आहे National Institute for Transforming India. प्रश्न क्रमांक 22 आहे, कोणत्या शास्त्रज्ञाच्या स्मृतिप्रित्यर्थ नोबेल पुरस्कार दिला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, अल्फ्रेड नोबेल. प्रश्न क्रमांक 23 आहे, WHO ही संघटना कशाशी संबंधित आहे? उत्तर आरोग्य. प्रश्न क्रमांक 24 आहे, स्वयंपाकासाठी वापरले जाणारे मीठ कोणते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, सोडियम क्लोराईड. प्रश्न क्रमांक 25 आहे, संगणकीय भाषेत WWचा अर्थ काय आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, वर्ल्ड वाईड वेब. प्रश्न क्रमांक 26 आहे, डॉट्स ही कृती योजना कोणत्या रोगाशी संबंधित आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक 1, क्षय. प्रश्न क्रमांक 27 आहे, चिकनगुनिया हा रोग कशापासून होतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, विषाणूपासून. प्रश्न क्रमांक 28 आहे, महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर अभयनिर्देशक असे कोणते चित्र आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, हाताचा पंजा. प्रश्न क्रमांक 29 आहे, दहशतवादी संबंधित गुन्ह्यांचा तपास करण्याकामी विशेषरित्या निर्माण करण्यात आलेली यंत्रणा कोणती आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, NIA. प्रश्न क्रमांक 30 आहे, महाराष्ट्र पोलीस दलातील रेजिंग डे ध्वज प्रदान दिन म्हणून कोणता दिवस साजरा करण्यात येतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 2 जानेवारी.
प्रश्न क्रमांक 31 आहे, ग्रेहाउंड्स हे पोलिसांचे पथक कोणत्या कार्यासाठी स्थापन केले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, नक्षलविरोधी. प्रश्न क्रमांक 32 आहे, छत्रपती संभाजी महाराज यांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? उत्तर आहे वरीलपैकी सर्व, ऑप्शन क्रमांक 4. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 33 आहे, महाराष्ट्रात पहिल्या महिला SRP गटाचे ठिकाण कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, काटोल, नागपूर. या ठिकाणी सर्वप्रथम SRPF महिला गटाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक 34 आहे, संयुक्त महाराष्ट्र चळवळीची जनतेला माहिती होण्यासाठी प्रल्हाद केशव अत्रे यांनी कोणते दैनिक सुरू केले होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, दैनिक मराठा. प्रश्न क्रमांक 35 आहे, यवतमाळ जिल्ह्यात कोणत्या जमाती आढळतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, यापैकी सर्वच, गोंड, कोलाम आणि परधान ह्या जमाती आढळतात. प्रश्न क्रमांक 36 आहे, Mahatma Jyotiba Phule research and training institute महाज्योतीचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, नागपूर. प्रश्न क्रमांक 37 आहे, महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीला सर्वप्रथम भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळाला? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, धोंडो केशव कर्वे. प्रश्न क्रमांक 38 आहे, अंबोली हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, सिंधुदुर्ग. प्रश्न क्रमांक 39 आहे, कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ कोणत्या शहरात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, रामटेक. आणि ते कोणत्या जिल्ह्यात येते? तर ते नागपूरमध्ये. प्रश्न क्रमांक 40 आहे, महाराष्ट्र राज्याचे राज्यशस्त्र म्हणून जाहीर करण्यात आलेले कोणते शस्त्र आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, दांडपट्टा. प्रश्न क्रमांक 41 आहे, गॉयटर म्हणजे कोणत्या ग्रंथीला आलेले सूज? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, थायरॉइड ग्रंथी. प्रश्न क्रमांक 42 आहे, इंद्रधनुष्य हे कोणत्या घटकाचा एकत्रित परिणाम आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, वरीलपैकी तिन्ही, प्रकाशाचे अपस्करण, प्रकाशाचे अपवर्तन, प्रकाशाचे आंतरिक परावर्तन. प्रश्न क्रमांक 43 आहे, 1929मध्ये अलेक्झांडर फ्लेमिंग या शास्त्रज्ञाने कशाचा शोध लावला? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, पेनिसिलिन.
प्रश्न क्रमांक 44 आहे, कोणत्या शास्त्रज्ञाने क्षयरोगाचे जीवाणू शोधून काढले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 रॉबर्ट कॉक. प्रश्न क्रमांक 45 आहे, एडवर्ड जेन्नर यांनी कोणत्या रोगाची लस शोधून काढली? उत्तर ऑप्शन क्रमांक 2 देव या रोगाचे. प्रश्न क्रमांक 46 आहे, भातावरील खेरा हा रोग कोणत्या सूक्ष्मपोषक घटकाच्या कमतरतेमुळे होतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 झिंक. प्रश्न क्रमांक 47 आहे, ऑर्डर ऑफ the Druk Gyalpo हा कोणत्या देशाचा सर्वोच्च पुरस्कार नरेंद्र मोदी यांना मिळाला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 भूतान या देशाचा. प्रश्न क्रमांक 48 आहे, मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 भूषण गागराणे. हा मित्रांनो करंट अफेअरचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 49 आहे, जागतिक रंगभूमी दिन केव्हा साजरा केला जातो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 27 मार्च. प्रश्न क्रमांक 50 आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना खालीलपैकी कोणत्या देशाने सन्मान देऊन गौरवले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 जर्मनी, जे की आताच गौरवण्यात आलेले आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ टाकला तर तो तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तसेच मित्रांनो, तुमच्या काही जर भरती संदर्भात काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून तुम्हाला मला शक्य होईल त्या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला देत जाईन. धन्यवाद मित्रांनो.